नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या तेरा मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा जीवा खूप दारू पिऊन घरामध्ये आलेला असतो. नंदिनीही त्याला सावरायला जात असते, कारण त्याला नीट चालता पण येत नसतं. नंदिनी त्याच्याजवळ जाते आणि नंदिनी त्याला बोलते की जेव्हा दारू पिऊन काय गरज होती घरी यायची. तेवढ्यामध्ये आता ह्या आपल्या नंदिनीच्या हातातून तांब्याखाली पडतो, तर इकडे मालिनीताई लगेच मोठमोठ्याने आवाज देतात, जीवा आला का गं घरामध्ये, जीवा एवढा वेळ करतात का रे? तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की हो आई, अहो माझ्याकडून तांब्या पडला आणि आले आहेत ते घरात, तुम्ही झोपा आई मी आहे. असं पण इकडे ही नंदिनी जेव्हा या आपल्या मालिनीताईला सांगते तर मालिनीताई बोलतात की ठीक आहे आणि त्या रूममध्ये जातात. इकडे आता नंदिनी ही जीवाला बेडरूममध्ये घेऊन येते आणि त्याला बेडवरती अलगद झोपवते. आणि आता हा जीवा जो असतो तो दारूच्या त्या नशेमध्ये काही ना काही बडबडत असतो. दुसरीकडे आता मालिनीताई रूममध्ये असतात, त्यांना काही झोप लागत नसते. जवळ विक्रमदादा झोपलेले असतात, तर विक्रमदादांना अचानक जाग येते. ते लगेच उठून बसतात आणि बोलतात की मालिनी तुला झोप नाही लागत का? तर मालिनी लगेच बोलते की अहो आपल्या मुलांवर काय परिस्थिती येऊन बसलेली आहे, आज जीवा खूप उशिरा आलाय, मला खूप टेन्शन येतंय. अगदी जीवा हा लग्नाच्या दिवसापर्यंत माझ्या अवतीभोवती घोटाळत होता, परंतु त्याला कशी बायको हवी कशी नाही हे सुद्धा रंगून रंगून मला सांगत होता तो. त्याची खूप काही स्वप्न होती, परंतु एकाच क्षणामध्ये सर्व काही पूर्णपणे पलटूनच गेलं, सर्व वेळ बदलून गेली आणि माझ्या जीवाला त्या काव्याबरोबर लग्न करायची वेळ आली, असं पण इकडे मालिनीताई या विक्रमदादांना सांगत असतात. त्यानंतर आता विक्रमदादासुद्धा सर्व काही या मालिनीच्या बोलण्याचा विचार करत असतात. पार्थसुद्धा त्याच्या मनामध्ये काय आहे काय नाही तो नक्कीच माझ्याजवळ बोलतो, परंतु जीवा जो आहे ना जीवा जीवा त्याच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत तो शेअर करत नाही, त्याचं वाईट वाटतंय. तर आता इकडे विक्रमदादा बोलतात की शेवटी आता दोघांवरही अशी वेळ येऊन बसलेली आहे की दोघे खूप दुःखी झालेले आहेत. तो आता प्रत्येकाची जी काही रिॲक्ट होण्याची पद्धत आहे ती वेगवेगळी असते, आपण त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांना यामधून आपण सावरलं पाहिजे. परंतु काव्य जी आहे ना, काव्य नाही यामधून अजून बाहेर पडलेली, ती टेन्शनमध्येच आहे, असं पण विक्रमदादा मालिनीताईला सांगतात. तर आता इकडे विक्रमदादा बोलतात की मला त्यामुळेच वाटतंय की यांना अजूनही वेगळं होण्यासाठी चान्स आहे. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई लगेच बोलतात की अहो वरून ज्या गाठी बांधून आलेल्या असतात त्या नाही आपल्याला वेगळ्या करता येत, त्या शेवटी एकत्रच ठेवाव्या लागतात, असे पण इकडे मालिनीताई आपल्या या विक्रमदादांना सांगत असते. दुसरीकडे काव्या, श्रेया आणि आपली नंदिनी या तिघी एकाच बेडवरती झोपलेल्या असतात आणि तेव्हा मात्र या आपल्या काव्याला जीवाने माझ्यासाठी छान प्रकारे कॉफी आणली याचं स्वप्न पडतं. त्यानंतर इकडे आता ही जी काही आपली काव्य असते ती खूप खुश होते. तिला वाटतं की आता हा जीवा जो माझ्यासाठी कॉफी घेऊन आलाय आणि खरोखर लग्नानंतर काय काय स्वप्न बघितली होती हे सर्व आता ह्या काव्याला त्या स्वप्नामध्ये दिसत असतात. त्यानंतर आता जीवा पण खूप खुश असतो आणि काव्या पण खूप खुश असते. त्यानंतर इकडे आता काव्याने जीवाला ती कॉफी पिण्यासाठी खूप काही जो आग्रह केलेला असतो हे सर्व आता ह्या आपल्या काव्याला स्वप्नामध्ये दिसत असतात आणि काव्या स्वप्नामध्ये हसत असते. जेव्हा ही काव्या रूममध्ये असते तेव्हा मात्र हा जो काही पार्थ आहे तो ह्या जीवाला सुद्धा त्या स्वप्नामध्ये दिसतो. त्यावेळेस इकडे काव्या ह्या पार्थकडे खूप टेन्शनने बघत असते, कारण पार्थ त्या काव्याला बोलतो की तुम्ही कॉफी पिताय ना. तेव्हा मात्र आता ही काव्या खूप दचकून उठते. काव्या झोपेमध्ये असते आणि काव्या खूप दचकून उठलेली असते. जवळ नंदिनीताई झोपलेली असते. काव्या इकडे तिकडे बघते परंतु तिच्याजवळ पार्थही नसतो आणि जीवाही नसतो. एकीकडून श्रेया झोपलेली असते आणि एकीकडून ही नंदिनीताई झोपलेली असते. आता तर इकडे ही आपली काव्या आपल्या तोंडालाच हात लावते आणि लगेच आता आपल्या मनाशी बोलते की आता मला डिवोर्सच घ्यावा लागणार आहे, मला आता एखाद्या वकिलाची भेटच घ्यावी लागणार आहे असं पण इकडे ही काव्या जी असते ती आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता जीवा हा एकटाच रूममध्ये झोपलेला असतो. त्यालाही झोप लागत नसते. त्याला अचानक जाग येते, कारण तो आता दारूच्या नशेमध्ये असतो. त्याच दारूच्या नशेमध्ये तो झोपलेला असतो. तेवढ्यामध्ये आता जीवा उठतो आणि आपला मोबाईल जवळच्या त्या टेबलवरून घेतो आणि हातामध्ये घेऊन बघत असतो. जीवाला ह्या नंदिनीने घरामध्ये कशा प्रकारे आणलं, त्याला बेडवरती कशा प्रकारे झोपवलं हे सुद्धा सर्व क्षण ह्या जीवाला आठवतात आणि जीवा आता त्याच गोष्टीचा विचार करत असतो. खरोखर आपल्याला नंदिनीनेच रूममध्ये आणलं असं या जीवाला दिसतं. तेवढ्यामध्ये आता नंदिनी ही या आपल्या जीवासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी दोन दारूचे ग्लास भरून घेऊन रूममध्ये आलेली असते. तेव्हा आता जीवा ह्या नंदिनीकडेच बघत राहतो, कारण नंदिनीच्या हातामध्ये दोन दारूचे ग्लास असतात. जेव्हा नंदिनीच्या हातामध्ये ते दारूचे ग्लास असतात तेव्हा नंदिनी जीवासमोर येते आणि जीवाला बोलते की घ्या ना. त्यावर जीवा बोलतो की अहो दारू? तर आता इकडे नंदिनी बोलते की हो, जे काल रात्री तुम्ही पिऊन घरी आला होतात ना तेच आणलं आहे मी दारू, घ्या थोडी थोडी घ्या. असं हसतच नंदिनी आता ह्या आपल्या जीवाला बोलते. फरक एवढाच आहे की काल तुम्ही एकटे पिले होते, आज आपण दोघे पिणार आहोत, दोघे मिळून दारू प्यायची आहे आपल्याला, घ्या पटकन. असं म्हणत आता नंदिनी ती दारू पिऊ लागते. तर जीवा बोलतो की ये नंदिनी, तू काय दारू पितेस का? तर नंदिनी बोलते की हो जीवा, आता जे जे तुम्हाला आवडतं ना तर ते सुद्धा मला आवडणार आहे, मी प्रयत्न करणार आहे तसा. मी आता तोच विचार करत होते की काल तुम्ही नेमकं का पिले असताल. तर इकडे हा जीवा जो असतो तो बोलतो की नाही, थोडंसं टेन्शन होतं त्यामुळे मी काल दारू पिलो होतो असं पण इकडे आता हा जीवा या नंदिनीला बोलत असतो. तर नंदिनी बोलते की बरोबर आहे, तुम्ही टेन्शनमध्ये दारू पिले होते ते बरोबर आहे, आता मलासुद्धा खूप टेन्शन आहे, आज आपण दोघांनी मिळून ही दारू प्यायची असं पण इकडे नंदिनी ही या आपल्या जीवाला बोलते आणि जो काही दारूचा हातामध्ये ग्लास असतो तो तोंडाला लावते. तर आता जेव्हा तो दारूचा ग्लास नंदिनीच्या हातामध्ये आहे ना तो बाजूला करण्याचा प्रयत्न करतो आणि बोलतो की प्लीज नंदिनी दारू पिऊ नको. तर नंदिनी लगेच बोलते की जर टेन्शनवर जर दारू हा जर एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर मग दारू प्यायला काहीच हरकत नाही ना, मी पण पिते तुम्ही पण प्या असं पण ही नंदिनी या आपल्या जीवाला सांगत असते. नंदिनी लगेच बोलते की अहो दारू म्हणजे काही एवढं सोपं नसतं, एका थोड्याशा त्या दारूच्या घोटाने जर टेन्शन बाजूला होत असेल तर काही उपयोग नाही, त्यामुळे कधीच अशी दारू प्यायची नाही आहे. अहो काढा आहे प्या तुम्ही, मी पण घेते, काढा आहे हा दारू नाही आहे असं पण इकडे नंदिनी जेव्हा या आपल्या जीवाला बोलते त्यावेळेस आता दोघेही तो काढा जो असतो तो पित असतात. आता जीवा पुन्हा थोडा थोडासा काढा पितो आणि त्याची चव घेतो. आता नंदिनी ही या आपल्या जीवाकडे बघत राहते आणि लगेच बोलते की याची चव जास्त छान आहे ना. तर इकडे जीवा या नंदिनीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता नंदिनी रूममधून इकडे किचनमध्ये येते. इकडे मालिनीताईचं सकाळी सकाळी किचनमध्ये काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये आता नंदिनी तिथे आल्यावर मालिनीताई या नंदिनीला गुड मॉर्निंग असं बोलते, तर नंदिनीसुद्धा तिला गुड मॉर्निंग असं बोलते. तर नंदिनी आता ह्या मालिनीताईला सांगते की अहो मी यांना चहा द्यायला गेले होते. त्यावेळेस इकडे आता मालिनीताई बोलतात की मी तुला एक सांगू का, अगं जेव्हा मी ह्या किचनमध्ये एकटीच असते ना तेव्हा मात्र माझी नवीन सून जी काही आहे ती अगदी किचनमध्ये येते आणि मला बोलते की आई सॉरी बरं का, मला यायला उशीर झाला आणि आज जे स्वप्न मी बघितलं होतं ना ते आज माझं पूर्ण झालं, याचा मला खूप अभिमान वाटतो असं पण इकडे नंदिनीला ही आपली मालिनी जेव्हा बोलते तर मालिनी नंदिनीकडे खूप खुश होऊन बघते. त्यावेळेस इकडे आता मालिनीताई या नंदिनीला सांगतात की हे बघ, आज आपल्या घरामध्ये तू जो काही चहा करणार आहे तो सर्वांसाठी करू नको, कारण ह्या घरामध्ये आम्ही फक्त चौघेच जण चहा पितो, त्यामुळे तू फक्त चारच कप चहा करत जा, बाकीच्यांना कॉफी लाग कुणाला ब्लॅक कॉफी लागते, तुला काय आवडतं नंदिनी असं पण मालिनी या नंदिनी ताईंना विचारतात. त्यावर आता नंदिनी बोलते की मला चहाच आवडतो, आमच्या घरामध्ये सर्वांना चहाच आवडत होता असं पण नंदिनी आता ह्या आपल्या मालिनीताईला सांगते. तर मालिनीताई ठीक आहे असे बोलते. काव्य जी असते, काव्य ही रूममध्ये असते, ती जेवढे काही वकील असतात त्यांची लिस्ट ह्या आपल्या मोबाईलवरती बघत असते. आता इकडे एक जाधव वकील जे असतात ते आता त्यांचं नाव ह्या आपल्या काव्यासमोर येतं. काव्य बोलते की हे तर प्रियंकाचे वडील आहेत, माझ्या मैत्रिणीचे वडील, आणि त्यामुळे आता मला त्यांचंच कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता काव्य लगेच त्यांना कॉल करते तर तिथे नंदिनी येते. नंदिनी बोलते की काव्या कुणाला कॉल केलायस तू? त्यावेळेस काव्य बोलते की अगं मी कुणाला कॉल करायचा आणि कुणाला नाही ते पण तुलाच विचारू का? त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की प्लीज काव्या चिडू नको, अगं तू तुझ्या मतांवर पूर्वी ठाम असायची, परंतु एवढा कधीच आक्रमकपणा मी तुझ्यामध्ये कधी बघितला नव्हता.
कधी तुझ्याशी कुणी काही बोललं तरी तुला ते पटत नाहीच आहे. आता किती दिवस तू असं लावून धरणार? दोन दिवसांपूर्वी जे काही घडलं आहे त्यामुळे पूर्ण परिस्थितीच बदलून गेली आहे असं पण नंदिनी ही या काव्याला बोलते. आणि काव्याला ती नंदिनी बोलते की मला वाटतं की तू एकदा चांगला विचार करावा ह्या गोष्टीवर आणि असं निश्चित राहावं ह्या गोष्टीवर असं मला वाटतं. असं जेव्हा ही नंदिनी काव्याला बोलते तर काव्या इकडे लगेच खालच्या हॉलमध्ये निघून येते. काव्या पुन्हा चिडलेली असते. तेवढ्यात समोरून शारदाताई आणि धनंजयराव आपल्या मुलींना नेण्यासाठी तिथे आलेले असतात. आता लगेच शारदा ही काव्याच्या समोर येऊन उभी राहते. काव्या आपल्या आईकडे बघत राहते. बाबा समोर उभे असतात. त्यानंतर इकडे आता नंदिनी साईसुद्धा या काव्याच्या जवळ येऊन उभी राहते. नंदिनीला तर आईबाबांना बघून खूप आनंद होतो. नंदिनी लगेच आपल्या आईबाबांकडे बघते आणि खूपच खुश होऊन बाबांकडे बघत राहते. परंतु काव्याला खूप टेन्शन आलेलं असतं. नंदिनी लगेच आपल्या आईला जाऊन मिठी मारते. इकडे आता काव्याने लगेच आपला चेहरा वळवलेला असतो, परंतु धनंजय राव जे असतात ते काव्याकडे बघत असतात. आता नंदिनी इकडे या आपल्या बाबांकडे पण बघते, बाबांना पण मिठी मारते. त्यावेळेस इकडे काव्या काही त्यांच्याकडे बघायला तयार नसते. तर दुसरीकडे आता पुन्हा ही शारदा जी असते ती आपल्या काव्याकडे बघते. काव्या हळूच आपल्या आईकडे बघते. आता वसू आत्या तिथे येते. वसू आत्या बोलते की तुम्ही असे अचानक कसे? तेवढ्यामध्ये रम्या पण तिथे असते. आता काव्या पुन्हा आपल्या बाबांकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता धनंजयराव बोलतात की आम्ही मांडव परतणीसाठी मुलींना न्यायला आलेलो आहे. आता तरी काव्याला खूप राग आलेला असतो. नंतर आता वसू आत्या बोलते की एवढ्या विचित्र परिस्थितीमध्ये लग्न झालेलं आहे तरी तुम्हाला ह्या सर्व रूढी परंपरा पाळायच्या आहे का? तुमच्यामध्ये आणि गाववाल्यांमध्ये काय फरक आहे? असं पण इकडे ही वसू आत्या ह्या आपल्या धनंजय रावांना बोलते. एवढं ॲकवर्ड वातावरण झालेलं आहे ना तरीसुद्धा रीती पाळतात असं पण इकडे ही आत्या ह्या आपल्या धनंजय रावांना बोलते. तर शारदा आता जवळच उभी असते. शारदा सर्व काही ऐकत असते. तर आत्या पुन्हा बोलते की तुमच्या मुलींना एकही रीत पाळण्यात इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही तर खूप रीती पाळता परंतु मुलींना नाही ना तशी सवय. असं जेव्हा ही आत्या बोलते तर आता काव्या खूप रागाने नंदिनीकडे बघते. नंदिनीसुद्धा या आपल्या आत्याकडे बघते. तर आत्या बोलते की एवढं समजावलं त्यांना तरी पण त्यांनी एकसुद्धा रीत पाळलेली नाही आहे. तुमच्या मुली खूप उद्धट आहेत असं पण इकडे ही आत्या ह्या शारदाला बोलते. तर आता शारदा खूप टेन्शनमध्ये येते. पुन्हा आत्या हे शारदाला बोलते की तुझे संस्कार तर खूप चांगले आहेत ग मुलींवर, दिसलेत ते आम्हाला. गृहप्रवेशापासून तर उखाणा घ्यायपर्यंत यांची नाटकं बघितली, उखाणासुद्धा एकदासुद्धा घेतला नाही यांनी. तर तेवढ्यात नंदिनी बोलते की आत्या तुम्ही काय बोलताय? तर इकडे वसू लगेच बोलते की ही काव्या हिने काय केलं माहीत आहे का? गृहप्रवेशाच्या वेळी जो काही कलश ठेवला होता ना, हिने पायाने लाथाडून दिला तो कलश, असं पण इकडे ही आत्या शारदा आणि या आपल्या बाबांना सांगते.
चक्क फुटबॉलसारखा उडून दिला तिने तो कलश. बघा, असा कुठे कलश उडवतात का? तुम्हाला विश्वास नाही तर एकदा काव्याला सुद्धा तुम्ही विचारा, इथे रम्या आहे तिला पण विचारा, मी खोटं बोलत असेल तर. असं आत्या जेव्हा ह्या आता आई बाबांना बोलते तर नंदिनी आणि ही काव्या खूप रागाने या वसू आत्याकडे बघते. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही काव्या आणि नंदिनी आपल्या माहेरी आलेली असतात तेव्हा आरुषी बोलते की आपण काव्याच्याच आवडीची भाजी बनवायची. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्या बोलते की माझ्या आवडीचा तुम्ही विचारच करू शकत नाही, माझी आवड कुणी पूर्णच करू शकत नाही, असंही काव्या आता रडत असे आपल्या बहिणींना बोलत असते. त्यानंतर आता इकडे जी काही नंदिनी असते ती आपल्या आईबाबांना सांगते की हे बघा आईबाबा, जीवाने माझ्यासाठी जे काही केलं आहे तो कुठलाच मुलगा करू शकणार नाही आहे. त्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की हे जे काही लग्न मी जीवाशी केलेलं आहे ते सर्व निभवायचं, त्याची कड लावायची, असंही नंदिनी आता आपल्या आईबाबांना आपला निर्णय सांगते. दुसरीकडे रम्या जी असते, रम्या बोलते की ही काव्या नक्की डिवोर्स घेऊ शकते, परंतु जी काही नंदिनी आणि जीवा आहे यांचा डिवोर्स होता कामा नये, असं पण ही रम्या आता आपल्या मनाशी बोलत असते. तर बघा मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.